मराठा समाजानंतर आता बंजारा समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे आणि हैदराबाद गॅजेट प्रमाणे एस टी प्रवर्गातून तो आरक्षण मागण्यासाठी आता रस्त्यावर उतरलेला आहे. मी ह्या nanded जिल्ह्याच्या भोकर तालुक्यात आहे, तर हजारो बंजारा समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे आरक्षण मागण्यासाठी. माझ्यासोबत काही बंजारा सम-, समाजाचे बांधव आहेत. काय मागणी आहे, कशासाठी?
ज्याप्रमाणे मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार काय की त्याच्यामध्ये टाकण्याचं हे केलेलं आहे, तसंच बंजारा समाजाला सुद्धा आम्हाला एस टी प्रवर्गामध्ये टाकायला पाहिजे. न टाकल्यास आम्ही तीव्र आंदोलन करू, तीव्र निषेध करू.
माझ्यासोबत अ, अजूनही अ, काही म- मराठा बांधव आहेत, काय म्हणणार आहे सर?
सर्व सर्वप्रथम सर्वप्रथम आमचा जो बंजाराचा लढवय्या आज जिंतूरमध्ये लढतोय, त्या त्याचा आज सातवा दिवस आहे. त्याच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर नक्कीच सरकारला बंजारा समाज दाखवून देईल की काय भूमिका आहे बंजारा समाजाची. कारण या सरकारला आजपर्यंत या सरकारला निवडून देण्यासाठी बंजारा समाजच सगळ्यात मोठा हक, हकदार आहे. आणि जिसकी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी या म्हणीप्रमाणे भारत भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज हा एस टी मध्ये मोडला जातो. हे महाराष्ट्र सरकारने दोन हजार चौदा ला शिफारस केलेली आहे केंद्र शासनाला. त्यामुळे आपण त्या मुद्द्यानुसारच आज दोन हजार पंचवीस ला फडणवीस साहेबांनी हा निर्णय घेऊन टाकावा. आम्हाला रस्त्यावर उतरण्याची आणखी वेळ येऊ देऊ नये आणि तात्काळ निर्णय त्यांनी घेऊन टाकावा.
तात्काळ निर्णय त्यांनी घेण्यात घे- घेण्यात यावा असं म्हणणं आहे. माझ्यासोबत अजूनही मराठा अ, आपला समाज आहे, बंजारा समाज. काय मागणी आहे?
सर, आज जे भोकरमध्ये समस्त बंजारा समाज जे शांततेत निवेदन देण्यासाठी आलेला आहे, सरकारला एक सूचना आम्ही याच्या या मार्फत देत आहोत की तेलंगणा राज्यामध्ये हा अनुसूचित जमाती आहे आणि एकोणीसशे पन्नासच्या नुसार जे संविधानाच्या याच्यात आम्ही तिथं अनुसूचित जमाती आहोत. ज्यावेळेस ब्रिटन सरकार होता एकोणीसशे एक मध्ये ज्यावेळेस जनगणना झाली होती ब्रिटन सरकारच्या त्यावेळेस शैक्षणिक, आर्थिक, शेतीविषयीचे त्यांचे सर्वे होता, त्या सर्वेमध्ये बंजारा समाजाचा उल्लेख त्या हैदराबाद गॅजेटमध्ये नोंद आहे. मी एवढंच म्हणतो सरकारला की आम्ही कोणाच्या ताटातलं आरक्षण मागत नाही. सर्वप्रथम त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आम्हाला आजच्या याच्यामध्ये जो मराठा योद्धा मराठा योद्धा जो मनोज जरांगे साहेब आहेत त्यांना एक पत्रकारांनी सहज प्रश्न विचारला,
बोला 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 बोला
त्यांनी जे मनोज जरांगे साहेबांना प्रश्न विचारले होते त्या प्रश्नावर म्हणले की आज महाराष्ट्रामध्ये तमाम बंजारा समाज
बोला बोला
आज अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मागत आहे, तर आपल्या याच्यावर मत काय? जरांगे पाटलांनी त्याच्यावर एक चांगला उत्तर दिला. बंजारा समाज हा गरीब समाज आहे, त्याने अनुसूचित जमातीमध्ये हैदराबाद गॅजेटमध्ये असं तर तिला दिलं पाहिजे. आणि त्यातल्या त्यात ओबीसी नेते जे महाराष्ट्रातून हाके साहेब असेल, chhagan Bhujbal आहेत, chhagan Bhujbal महाराष्ट्राचे संविधानात संविधानिक मंत्रिमंडळामध्ये त्यांनी त्यांनी सुद्धा असं म्हणलेलं आहे की बंजारा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. येणाऱ्या काळात आमच्यासोबत मराठा बांधव असेल, धनगर समाज असेल, बौद्ध समाज असेल, या सर्व समाज आहे आमच्या सोबत आहेत.
जर येणाऱ्या काळामध्ये सतरा सप्टेंबरच्या अगोदर एखादी मिटिंग मुख्यमंत्र्यांनी घेतली नाही तर यांचा महाराष्ट्र सरकारला मोठ्या प्रमाणात परिणाम होईल, कारण की हा समाज आज मोठ्या प्रमाणात जागृत झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तांडावडीला याच्या आरक्षणासाठी रस्त्यावर उतरला आहे. जर सतरा सप्टेंबरच्या अगोदर त्यांनी जर काही निर्णय घेतला नाही, हा समाज गावागावातून महिला मंडळ असेल, विद्यार्थी मंडळ रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. यांची दक्षता सरकारने घेतलं पाहिजे.
जर सतरा सप्टेंबर पर्यंत हा निर्णय जर घेतला नाही तर banjara समाज तांडा तांडातून रस्त्यावर उतरण्याचा देखील इशारा banjara बांधव यांनी दिलेला आहे. नांदेडहून कुवरचंद मंडले, Mumbai Tak.